Navi Mumbai राष्ट्रीय श्रमिक आघाडी या कामगार संघटनेची सर्वसाधारण सभा नवी Mumbai तील वाशी येथील आर्य समाज हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांवर ठाम भूमिका मांडत संघटनेचे अध्यक्ष यशवंत भाऊ भोसले यांनी समान काम समान वेतन, कंत्राटी कामगारांना Navi Mumbai महानगरपालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करणे तसेच पूर्वीच्या कामाचा फरक मिळवून देणे या मागण्यांना सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याचे स्पष्ट केले. या मागण्या मान्य न झाल्यास प्रसंगी Mumbai उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. सभेत Navi Mumbai महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांसंदर्भात विविध ठराव संमत करण्यात आले. त्यामध्ये मागील 32 वर्षांपासून कंत्राटी सेवेत कार्यरत असलेल्या श्रमिक कामगारांना तातडीने कायमस्वरूपी करावे हा ठराव विशेष महत्त्वाचा ठरला. यशवंत भाऊ भोसले यांनी आपल्या भाषणात संघटनेच्या लढ्याचा इतिहास अधोरेखित केला. सन 2001 पासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील 572 कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन मिळावे यासाठी राष्ट्रीय श्रमिक आघाडीने उभारलेल्या लढ्याला यश मिळाले असून कामगारांच्या पूर्वीच्या कामाचा फरक म्हणून सुमारे 65 कोटी रुपये मिळवून दिल्याचे त्यांनी सांगितले. संविधानाने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी आरक्षणाची तरतूद केली आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना स्वतःचे घर मिळावे तसेच 1990च्या कंत्राटी निर्मूलन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी आगामी काळात मोठा लढा उभारणार असल्याची घोषणाही यशवंत भाऊ भोसले यांनी केली. सर्व कंत्राटी कामगारांनी एकदिलाने या संघर्षात सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. या सर्वसाधारण सभेला राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे सरचिटणीस सतीश एरंडे, Mumbai विभाग अध्यक्ष रामराजे भोसले, कार्यालयीन सचिव राजू अरणकल्ले यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सन 1992 साली Navi Mumbai महापालिका अस्तित्वात आली. आज महापालिकेतल्या आरोग्य विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, गार्डन विभाग असेल, स्थापत्य विभाग असेल, सर्व विभागांमध्ये त्या ठिकाणी आज कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या जागेवर संविधानाचा भंग करून जिथे आरक्षणाच्या जागा आहेत त्या पायदळी तुडवून कंत्राटी पद्धतीवर कर्मचारी या महापालिकेमध्ये गेली 30 वर्षापासून काम करत आहेत. वास्तविक त्यांना 240 दिवस झाल्यानंतर सेवेत कायम करणं हा कायदा आहे. Contract Abolition and Regulation Act 1970 section 10 असं सांगतो की जे काम कायमस्वरूपी आहे तिथं तुम्हाला कंत्राटी कर्मचारी लावता येणार नाही. परंतु सर्रास अनेक महापालिकांमध्ये या पद्धतीनं बेकायदेशीर कामं चालू आहेत. त्यासाठी राष्ट्रीय श्रमिक आघाडी ही संघटना राज्यभर एक संघटित करून कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करत आहे. त्याचाच एक मोहिमेचा भाग आज Navi Mumbai मध्ये आहे. आज Navi Mumbai मधले जवळपास 700 कर्मचारी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे सभासद झालेले आहेत. त्यांची आज पहिलीच बैठक पार पडलेली आहे. या कायमस्वरूपी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जागेवर यांचं शोषण करून कंत्राटी पद्धतीवर वापरलं जात आहे. यामध्ये ठेकेदार हे मलिदा लाटतायत, प्रशासनातले अधिकारी मलिदा लाटतायत आणि या लोकांचा एक आर्थिक शोषण चालू आहे. या संदर्भामध्ये लवकरच कायदेशीर मागणी पत्र माननीय आयुक्त यांना आम्ही देणार आहोत. जर आयुक्त यांनी 30 दिवसामध्ये या मागणी पत्रावर विचार केला नाही तर महापालिकेतील या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्यात येतील.
सर, आतापर्यंत
अतिशय सुंदर प्रश्न विचारला. 30 वर्षामध्ये आज ज्या मागणीपत्र आम्ही सादर केलेलं आहे त्या मागणीपत्रानुसार खरं तर कायमस्वरूपी कामामध्ये कंत्राटी कर्मचारी लावता येत नाहीत. जर हे कर्मचारी 240 दिवसाच्या वर सलग सेवेत काम करत असतील तर त्यांना सेवेत कायम करणं हे प्रशासनाची जबाबदारी होती. त्या लोकांना, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना, क्लास 3 कर्मचाऱ्यांना रिझर्वेशन आहे कायद्यानं, ते दिलं गेलं नाही. आजपर्यंत या लोकांना कायम करावं अशी मागणीच करण्यात आली नाही. ती पहिल्यांदा मागणी होत आहे राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या माध्यमातून. त्यामुळं जी पिंपरी चिंचवड महापालिका असेल, पुणा महापालिका, औरंगाबाद महापालिका, सर्वत्र आम्ही संघर्ष करत आहोत. तिथं जे महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना, आता Mumbai महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना देखील न्याय मिळालेला आहे. काही आताच पिंपरी चिंचवडमधले घंटागाडी कंत्राटी कर्मचारी परमनंट सुप्रीम कोर्टापर्यंत निकाल गेला आणि तिथे परमनंट झालेत. सफाई कर्मचारी परमनंट करावे असा निकाल लागलेला आहे. तोच निकाल BMC ॲक्टनुसार जर ह्यांना कंत्राटी पद्धतीवर ठेवलेला आहे तर यांना देखील तो निकाल लागणार आहे आणि हे सुद्धा परमनंट होतील याची खात्री आहे.
हार्दिक स्वागत. आज आपण बघतात यशवंतभाऊ भोसले यांच्या रूपाने आज Navi Mumbai ला कामगार नेता भेटला आहे आणि गेल्या अखंडित आपण बघताय का कामगार किती कंत्राटी कामगार त्रासदायक झालेले आहे इथं जगणं. तरी मी साहेबांना विनंती करीन त्यांच्यामार्फत आपण या येणाऱ्या वर्षी आणि कामगारांना न्याय द्यावा आणि काय न्याय मिळावा ही त्यांच्याकडून आम्हाला आशा असेल.
बंधू भगिनी यांचं स्वागत. आज आज एकदम खुशीचा दिवस. जसं साहेबांनी सांगितलं आहे, 2026 आनंदाचा जाईल. प्रथम असा मुद्दा होता आमचा, Navi Mumbai महानगरपालिकेत गेल्या कित्येक वर्षापासून 10 वर्षापासून पगारवाढ झाली नव्हती. साहेबांनी सांगितलेले मुद्दे बरेच काही चांगले होते. त्याच्यात ग्रॅज्युटीचा मुद्दा होता, परमनंटचा मुद्दा होता, अजून एरियाचा मुद्दा होता. असे बरेच मुद्दे आमच्याकडे आहेत. इथले जे कामगार जमलेत त्या कामगार बंधूंचा सर्वांचा आभार आणि धन्यवाद.
Okay, thank you sir. तुमचं नाव?
विजय राठोड.
विजय.
विजय राठोड.
ओके, पोस्ट काय?
पोस्ट अजून आम्ही घेतली नाही, पद घेतलं.
ओके.